उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी विरोधकांवरती कशा पद्धतीने टीका केली आहे बघूयात.
तक्रारीचा पाढा वाचण्यासाठी आलेले आहेत. मी एवढंच सांगेन की महाविकास आघाडीने ही महा कन्फ्यूज आघाडी आहे. तेवढं एवढं कन्फ्युजन आहे की कोण काय बोलतंय त्यांचं त्यांना समजत नाही, कोणाचा पायपूस कोणामध्ये नाही आहे. त्यामुळे ही महा कन्फ्यूज आघाडी एकत्र आलेली आहे आणि राज्य सरकार जे या पद्धतीने आज काम करत आहे, शेतकऱ्यांना जी काही भरीव मदत दिली त्यामुळे देखील त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. जेव्हा जेव्हा त्यांना महाविकास आघाडीला विजय मिळाला त्या त्यावेळेस तक्रारीचा पाढा कधीच वाचला नाही त्यांनी. जेव्हा जेव्हा पराभूत झाले तेव्हा तेव्हा मात्र तक्रारींचा पाढा वाचला. अगदी निवडणूक आयोगावर देखील आरोप केले, न्यायालयावर आरोप केले, सगळ्यांवर आरोप केले आणि आता देखील या ठिकाणी त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि म्हणून हा रडीचा डाव आहे, हा रडीचा डाव खेळण्यासाठी ते आलेले आहेत.
दरम्यान याच मुद्द्यावरती बावनकुळेंनी नेमकं काय म्हटलं ते सुद्धा बघूयात.
पुन्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पराभव निश्चित झाला आहे. महाविकास आघाडीचे नेते हे पराभूत मानसिकतेमध्ये आहे. आतापासूनच पराभवानंतरचे नरेटिव्ह सेट करण्याकरता त्यांचीही तयारी आहे. उद्या जर 51% मतं घेऊन Mahayuti जिंकली तर आपल्या पार्ट्या संपून जातील, आपले पक्ष संपून जातील. म्हणून आतापासनं पुढचे जे राहिलेले त्यांचे पक्ष आहे ते टिकवण्याकरताची तयारी आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी हे नौटंकी करतायत असं मला वाटतं.